नमस्कार मित्रांनो, पी एस आय फॅक्टरीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. आज आहे आपला नाईन्टी डे नाईन्टी हवरचा एकविसावा दिवस. आज आहे ना आपण अर्थशास्त्रातील एक खूप महत्त्वपूर्ण चॅप्टर बघणार आहोत. त्याचं नाव आहे रोजगार निर्मिती योजना. दरवर्षी या चॅप्टरवर एक तरी प्रश्न येत असतो मित्रांनो, कारण मग जसं करंट अफेअरच्या दृष्टीने घ्या की जशा नवीन नवीन रोजगार निर्मितीच्या योजनांवर प्रश्न विचारले जातात, तसं अर्थशास्त्रामध्ये आहे ना रोजगार निर्मितीच्या ज्या योजना आहेत ना याच्यावरही बऱ्यापैकी फोकस दिला असतो. दोन हजार बावीसला एक प्रश्न विचारण्यात आला होता की महात्मा गांधी राष्ट्रीय ग्रामीण हमी रोजगार योजना, म्हणजे दो दोन हजार सहाला जे एम आर जी एस नाव पडलं होतं त्या ॲक्टला, तो पहिले संपूर्ण ग्रामीण रोजगार योजना होता. मग ही जी वेगवेगळी रोजगार योजना आहेत ना, मग त्याच्यामध्ये जवाहर रोजगार आहे, इंदिरा आवास आहे, स्वर्ण जयंती रोजगार योजना आहे, त्याच्यानंतर प्रधानमंत्री ग्राम सडक योजना आहे, भारत निर्माण आहे. ही जी वेगवेगळी जी योजना आहेत ना मित्रांनो, ही खूप जास्त आपल्या कंबाईन परीक्षेच्या दृष्टीने महत्त्वाची आहे, त्यामुळे याच्यावर फोकस करा.